धर्मशास्त्रानुसार पूजेच्या वेळी दिवा लावण्याचे विशेष महत्त्व सांगण्यात आले आहे देवापाशी दिवा लावल्याने केवळ देवाराच नव्हे तर आपले देखील उजळून निघते मन प्रसन्न होते सकारात्मकता वाढते मनातील भीती नष्ट होते या दृष्टीने आपण रोज सायंकाळी देवाजवळ दिवा लावतो काहीजण तुपाचा तर काहीजण तेलाचा दिवा लावतात शनिवार हा शनिदेवाच्या पूजेसाठी समर्पित आहे या दिवशी पूजेच्या वेळी काही गोष्टींची काळजी घेतल्यास तुमचे भाग्य उजळू शकते यासाठी दर्शनवारी दिलेले उपाय करा शनिदेवाला मोहरीच्या तेलाचा दिवा लावलेला असल्याने आपण शनिवारी मोहरीच्या तेलाचा दिवा लावतो त्यात फक्त एका गोष्टीची भर घालायची आहे ती म्हणजे तेलाच्या दिव्यात एक लवंग देखील टाका लवंगीचा वापर वास्तुशास्त्राने देखील सुचवला आहे आणि भाग्योदयासाठी ज्योतिषशास्त्राने देखील पुष्टी दिली आहे ज्योतिषशास्त्रानुसार हा छोटासा उपाय केल्यामुळे शनिदेवाची कृपा प्राप्त होते आर्थिक लाभ होतो आणि या उपायात साथ ठेवले तर कधी पैशाची कमतरता भासत नाही या उपायाबरोबर पुढील गोष्टी देखील लक्षात ठेवा हिंदू धर्मातील पूजा आणि धार्मिक विधी दरम्यान कापूर वापरला जातो घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी कापूर जाळला जातो मात्र कापूर नियमितपणे जाळताना लक्षात ठेवा की कापूर शुद्ध असावा त्याचबरोबर धर्मग्रंथामध्ये दानाचे विशेष महत्त्व सांगण्यात आले आहे म्हणून आपल्या हाताने शक्य तितके दान करा गरीब आणि गरजूंना मदत करा ज्योतिषशास्त्रानुसार जीवनात प्रगती होण्यासाठी पशुपक्ष्यांना घासातला घास काढून द्या असे केल्याने करिअर आणि जीवनात प्रगतीसोबतच यश मिळते धनधान्याने घरात सुबत्ता राहावी म्हणून रोज तव्यावर केलेली पोळी गाईला कुत्र्याला कावळ्याला घाला आर्थिक अडचणी दूर होतील आपल्या उत्पन्नाचा दशांश अर्थात दहावा भाग दान करावा असे धर्मशास्त्र सांगते कारण आपण समाजाचे के केवळ घेणेकरीच नाही तर देणेकरी देखील असतो आपल्या सत्कार्याची आणि दुष्कृत्याची चित्रगुप्त नोंद ठेवत असतो त्यामुळे प्रत्येक कार्य देवाला स्मरक करत राहा कसलीही उणीव भासणार नाही व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा धन्यवाद